चांगली झालेली आहे.
हा,
ही जागा घेतली मी, वर दोन तीन प्लॉट घेतले ते.
ही जागा किती घेतली रे?
ही पंधरा गुंठा आहे.
पंधरा गुंठ जागा घेतली का?
हो.
बर. आणि
येणे प्लॉट आहेत तीन.
येणे प्लॉट तीन घेतल्यात.
तीन आहेत. हो.
काका, तुमचं नाव काय?
हं. हरिभाऊ कदम.
हरिभाऊ कदम. बर बर. तुमच्या गावाचा पूर्ण पत्ता सांगा की.
कोडोली, जिल्हा सातारा.
कोडवली, तालुका जिल्हा सातारा. बर बर. आपला गोठा लय जुना दिसतोय यो, बरोबर ना?
हो हो.
किती वर्षापूर्वी बांधला होता?
शाला झाली की पन्नास एक वर्ष.
पन्नास वर्ष.
मी लहानपणापासून हेच व्यवसाय करतो.
होय का? तुम्ही लहानपणापासूनच करताय, म्हणजे तुमच्या वडिलांपासून असणार
हं. नाही नाही, मी स्वतः करायला लागलो.
तुम्हीच. होय का?
हम्म.
बरं बरं. आता तुमच्या गोट्यात म्हशी किती आहेत?
दहा इथे.
दहा म्हशी आहेत का?
हम्म.
बर. आता इथं गोट्यात किती आहेत? दोन आहेत का?
इथं दोन आहेत, बाहेर आहेत काय त्या गोट्यात काय आहेत.
इथं दोन आहेत.
हम्म.
बर बर. तुम्ही पहिल्यापासूनच करताय हो तुम्हीच?
हो.
होय का? काका, हे कुठल्या जातीच्या म्हशी आहेत?
हा, ही पंढरपुरी.
ही पंढरपुरी आहे का?
हम्म.
बर बर. ही किती लिटर दूध देते?
ही येले येले सहा सहा लिटर दूध देते.
येली की ही सहा लिटर देते, चार महिने देते.
असं चार हं, चार महिने. हो, तिथनं म्हणजे कमी कमी येते जरा.
बर. चार महिन्यानंतर कमी येते, म्हणजे सहा लिटर एका टायमाला देते.
हम्म. हम्म.
होय का? आणि संध्याकाळी सहा लिटर, म्हणजे बारा लिटर.
सहा बारा लिटरचं टोटल.
आणि ही कुठल्या जातीचे?
ही मुंडा.
मुंडा.
हम्म.
होय का? ही किती देते दूध?
तिला पाच पाच लिटर आहे.
पाच पाच लिटर देते.
हो हो.
काय म्हणताय? बरं. ह्यांना चाऱ्याचं कसं काय?
गोळी पेंड,
चारा काय म्हणताय?
गोळी पेंड, डाळ, बारली, सरकी, हे चारच.
गोळी पेंड. हा हा हा. एवढं देताय का?
हम्म.
बरं बरं.
खाद्य बी तिथं आहे मग.
खाद्य बी आहे का इथं?
हो.
बरं. आणि तुम्ही म्हणजे मुक्त असं डायरेक्ट इथं बांधूनच असतात का बाहेर चारा नाही आता?
पावसाळ्यात चराय असते ती, उन्हाळ्यात बांधून असते.
बरं बरं, चालतंय. आता इथं दोनच आहेत, बाहेर आहेत का म्हशी?
हम्म. आहेत.
चला बरं. हे हे कुठल्या म्हशीचं आहे पिल्लू?
ती पिलू ते बाहेरचीच आहे.
बाहेरचीच आहे का?
हम्म.
बरं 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 बरं. इथं किती म्हशी आहेत काका?
तिथं दोन आहेत.
इथं दोन आहेत का?
हम्म.
बरं. ही कोणत्या जातीची आहे?
ही जाफर.
कोणती?
जाफर, रिंगवाली जाफर.
रिंगवाली जापर.
हम्म हम्म.
बर बर. ही किती देते दूध?
हिला चार चार लिटर.
ही चार लिटर एका टायमिंगला देते, म्हणजे दिवसाला आठ लिटर देते की.
हो हो
बर. हिला काय चारा? सेम तेच.
हो, तेच. सर सर.
बर.
ही कोणती आहे?
ही नारळी जापूर.
ही नारळी नारळी जापर.
नारळी जापूर. हम्म.
होय का? ही किती दूध देते?
हिला बी पाच पाच लिटर.
ही पाच लिटर देते एका टायमिंगला, म्हणजे दिवसाला दहा लिटर ही पण देते.
हम्म. हो.
चांगला आहे. आता अजून ह्या बाहेर इथं किती म्हशी आहेत? या
इथे चार आहेत.
इथं चार आहेत का या?
हम्म.
बर. ही एक नंबरची कोणत्या जातीची आहे? ही?
पंढरपूर ती.
ही पंढरपूर आहे का?
हम्म.
ही किती देते दूध?
हिला चार चार.
ही पण चार लिटर आणि संध्याकाळी चार लिटर.
हो.
आणि ही ही कोणत्या जातीची?
ही जाफर.
ही पण जाफरच.
हम्म.
ही किती देते?
ही आता तीन तीन वर आहे, गाभ आहे चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण आहे. आणि बसलेली
ही जी जाफर, दुगल दुगल जाफर.
जाफर, दुगल जाफर आहे का?
हम्म.
आणि ही चार नंबरची मुंडा, ही किती देते दूध?
मुंडा. मुंडा. तिला पाच पाच आहे.
पाच पाच लिटर देते का? अल्ला का, चांगला आहे की. बर, आता
खाद्याजवळ माग सरत नाही तर काढायचं नाही.
होय का?
हो.
आता इथं हे खायला बघा, हे पेंड्याचा ढीग लागलाय. घरचीच शेती आहे?
नाही नाही, घरचं तळात भर नाही.
काय म्हणताय?
नाही.
शेती काहीच नाही.
नाही.
मग हे काय विकत घेतलंय का?
विकत विकत.
होय का? कितीच आहे एवढी?
ही बघा असेल तरी दीड एक लाखाची.
एक एक दीड लाखाचं.
हो.
काय काय
हे गावात वाड आहे.
हे गवत आणि वाड आहे का?
वाड. हम्म.
बर. आता टोटली मला सांगा, आपलं दिवसाला दूध किती जाते?
ऐंशी लिटर आहे.
दिवसाला ऐंशी लिटर दूध. आणि डेअरीला घालताय का रत्ती पण?
डेअरीला डेअरी.
डेअरीला घालता. कुठल्या डेअरीला घालताय?
महेश तिथं आहे कॉलनीत बघा, समर्थनगर.
होय का?
हम्म.
कसं लिटरने घालताय?
सत्तर.
सत्तर रुपयाने जातं?
हो.
सत्तर रुपयाने?
हो.
चांगलं आहे.
फॅट लावून घ्यायचे.
होय का?
हो.
किती आहे फॅट?
फॅट काय पोरग घालतं.
मुलगा का? बरं बरं. आता तुमच्या मागं अजून एक म्हस आहे बघा तिकडं, या बरं तिच्याकडे जरा.
हम्म. ती लांबनच काढा मारती.
मारती का?
हम्म.
मग हे लांब लांब थांबलं पाहिजे जरा, ही रागीटच दिसते. हे कोणत्या जातीचे?
शी गावरान.
हे गावरान आहे का?
हम्म. त्या काय येईल तशी सांगा.
होय का? आणि दूध किती देते ही?
ही आत्ता का आपण आहे तीन महिन्याची, दोन दोन लिटर आहे.
हा. आता आपल्या म्हशी आहेत, दहा एक म्हशी आहेत, पण तुमच्याकडे किती गाया? दोन तीन ठेवलेत की तुम्ही?
तीन गाय आहेत.
तीन गाय आहेत. काय त्याचं कारण काय?
कारण काय नाही, बच्चे आणि घरी एक नात आहे, तिला दुधासाठी गाय ठेवल्यात मी.
लेकरांसाठी त्यांच्या गायांचं दूध, बरोबर ना?
हो. हम्म. हम्म.
चांगली गोष्ट आहे. आता मला तुम्ही सांगा, आता तुमचं दूध सत्तर रुपयाने घालताय बरोबर ना? बरं, त्यात प्रगती काय झाली तुमची?
प्रगती चांगली झालेली आहे.
हां,
ही जागा घेतली मी, वर दोन तीन प्लॉट घेतले ते.
ही जागा किती घेतली रे?
ही पंधरा गुंठा आहे.
पंधरा गुंठ जागा घेतली का?
हो.
बर, आणि
येणे प्लॉट आहे तीन.
येणे प्लॉट तीन घेतल्यात.
तीन आहे. हो.
बर, ही जागा कितीची घेतली?
ही त्या टायमाला मी ते सात हजार रुपयांनी घेतली गुंठा.
सात हजार रुपये गुंठेने घेतली. किती गुंठ आहे?
हो. ही पंधरा गुंठा.
पंधरा गुंठ. किती वर्षापूर्वी घेतली?
ह्याला झाले असतील पंचवीस तीस वर्ष.
पंचवीस तीस वर्ष. म्हणजे आताच्या टायमाला म्हणलं तर ही कमीत कमी ही पंधरा सोळा लाख रुपये गुंठेने असणार आहे, बरोबर का?
नाही कोण देत.
होय. नाही आपल्याला विकायचे ना, आता आपल्याला वाढवायचं आहेत म्हणल्यावर.
आत्ताच्या घडीला पैसे मोठे निघाले.
बर, आता ही आत्ता जर आपल्याला ही जागा विकाय काढली तर किती रुपयाला कशी गुंठ जाईल?
कोटभर रुपये होते, कोटभर रुपये होते.
कोट रुपये होत्याल काय म्हणताय?
हो.
चांगला आहे राव. एने प्लॉट घेतला होता ना?
नाही, येणे नाही, शेती प्लॉट आहे.
मग शेती का?
हम्म.
आणि तिकडे घेतलेला आहे प्लॉट ती ती एने प्लॉट आहेत.
ती येणे प्लॉट आहे ती. हो.
किती घेतले तर?
चार आहे ती.
चार प्लॉट घेतल्यात. कसे घेतले ती?
ती एक बत्तीस लाखाला घेतला.
एक बत्तीस लाखाचा येणे.
हो, येणे आहे कमर्शियल.
हा,
आणि ती दुसरी शेती प्लॉट घेतलेला आहे.
आणि दुसरा आहे ते शेती प्लॉट घेतल्यात.
हा, ती शेजा शेजारी असं घेतल्या दोन दोन गुंठ्याच.
होय का?
हम्म.
ती कितीला घेतलेला आहेत?
ती पस्तीस न घेतल्या गुंठा.
होय का?
हजार.
पस्तीस हजार रुप पस्तीस हजार रुपयाला एक गुंठा.
हम्म.
ती किती वर्षापूर्वी घेतले?
ती एक आत्ता ते बत्तीस लाखाचा घेतला, ते आत्ता घेतला एक महिना झाला.
बत्तीस लाखाला म्हणजे आता घेतला एक महिना झाला.
हा हा आणि ती प पहिलेच घेतलेला आहे दहा वर्षाच्या मागे.
मग ते पस्तीस हजार रुपये गुंठा पडलेला आहे दहा वर्षापूर्वी, बरोबर ना?
हो. हो.
बर बरं, घरात आता कुटुंबात कोण कोण असतंय?
पोरगा, सून, नात, मी.
होय का? आणि ह्यांना राबतो कोण?
मी आणि पोरगा.
होय का?
हम्म.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. बर, आता हे आपलं इथं ढीग लागलाय शेणाचा, हे आपलं खत कितीचं जात आहे?
हा हा. ती दोन अडीच लाखाचं
किती दिवसाला?
वर्षाचं दोन अडीच लाख.
वर्षाला? वर्षाला अडीच लाखाचं नुसतं खतच जात आहे, बरोबर ना? बर बर. आता मला तुम्ही सांगा, आता आता मुलं काय अशी आहेत, शाळा शिकतेत आणि थोडीफार बाबा एक दहावी बारावीच्या नंतर एक दहा पंधरा हजारात नोकरी करतात, तर त्यांच्यासाठी तुमची तुम्ही जरा काय दोन शब्द सांगा की.
त्यांनी नोकरी करू नये.
बर,
काय व्यवसायात कुठल्या बी शिरावं, फक्त मनपूर्वक करावं.
बरोबर आहे.
काय की शंभर रुपये मिळालं म्हणून दीडशे रुपये खर्चायचं तर त्याची प्रगती होत नाही.
हा, बरोबर बरोबर.
कुठली बी शेती असू द्या, दूध व्यवसाय असू द्या, कुठला बी व्यवसाय असू द्या, फक्त मनापासून केला का नाही त्यात तोटा नाही.
हां बरं
घरचं तुमचं काय तळातभर जमीन नसू द्या, पण ही जनावरं मुकं जे आहे ना, त्याला खाया प्यायला घातलं का नाही तर ती त्याचा मोबदला दिल्याशिवाय राहत नाही.
बर हां बरोबर आहे. काका, तुम्ही अतिशय माहिती लय भारी दिलेली आहे बघा, चांगली दिलेली आहे आणि तुमच्या कष्टाला खरंच फळ भेटलेलं आहे, बरोबर. आणि तुमच्या कष्टाला असंच फळ भेटावा हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि मित्रांनो, हे ताजं उदाहरण आहे की शेती एक गुंठाही नसताना एवढं हे साम्राज्य तुम्ही बघितलंय सगळं उभं कसं केलंय आणि किती त्यांना प्रॉफिट आहे आणि किती अं, त्यांचं अं, चारा वगैरे सगळं जाऊन किती राहतात हे सुद्धा तुम्हाला सगळी माहिती कळालेली आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.